Republican Party of India Ambedkar गट यांच्यातर्फे महाराष्ट्र सरकारने संविधानाने दिलेल्या हक्काची पायमल्ली करणारे जनसुरक्षा विधेयक तात्काळ मागे घ्यावे. प्रवीण गायकवाड संभाजी ब्रिगेड प्रदेश यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या प्रकरणी आज डोंबिवलीत तीव्र निदर्शने करण्यात आली. या दरम्यान जर सरकारने आमच्या या मागणीवर विशेष भर दिला नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकरवादी पक्षाने दिला आहे. Bureau report, Dombivli fast.
संविधानाची पायमल्ली करणारा हुकुमशाह बिल मागे घ्या,
मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या.
मुख्यमंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ, मुख्यमंत्री होश में आओ, बीजेपी सरकार होश में आओ. प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर हल्ला करणारा अटक झालीच पाहिजे. प्रवीण दादा यांच्यावर हल्ला करणारे व्यक्ती अटक झालीच पाहिजे.
काय कशासाठी हे आजचं आंदोलन आहे?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर या पक्षाच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशान्वये या ठिकाणी जनसुरक्षा विधेयक जे हुकुमशाह जो बिल या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने आणलेलं आहे. मुळामध्ये हे जे हुकुमशाह जनसुरक्षा विधेयक आहे हे भारतीय संविधानाची पायमल्ली करणार आहे. मुळामध्ये भारतीय संविधानाने प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी आंदोलन करण्याचा अधिकार दिलाय. आपण पाहिलं की अर्बन नक्षलाइज या व्याख्येखाली कुठेतरी विचारवंत साहित्य किंवा या ठिकाणी समाजसेवक असतील जे गोरगरीब लोकांचा आवाज या ठिकाणी बुलंद करत असतात त्यांना रोखण्याचा कुठेतरी डाव या ठिकाणी फडणवीस आणि शिंदे भाजप सरकार करत आहे. त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आजचं आंदोलन आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं तर संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष आपण पाहिलं तर मुळामध्ये बहुजन समाजामध्ये एकी कशा पद्धतीने निर्माण होईल, कशा पद्धतीने या राज्यातील दंगे थांबतील, कशा पद्धतीने एकमेकाबद्दल बंधुत्व निर्माण होईल यासाठी काम करतात. जे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर काटे नामक एका गावगुंडाने हल्ला केला त्याचा निषेध आणि त्याच्यावर कडक कारवाई व्हावी आणि त्या ठिकाणी त्याच्यावर मोकासारखा कडक गुन्हा लागावा या ठिकाणी. आणि त्याचबरोबर प्रवीणदादा गायकवाड यांना राज्य शासनाने पोलीस संरक्षण द्यावं यासाठी डोंबिवली शहर कमिटीच्या वतीने राजू काकडे डोंबिवली शहर अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आजचं आंदोलन करण्यात आलेलं आहे.
काय सांगाल sir?
Republican Party of India Deepak Bhau Nikalje यांच्या आदेशान्वये या डोंबिवली शहराच्या वतीने प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो हल्ला झाला भयाड, यांना न्याय मिळवून देण्यासाठी व त्यांचा निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही मोठ्या संख्येने डोंबिवली शहराच्या वतीनं, कल्याण डोंबिवली शहराच्या वतीनं एक निषेध मोर्चा आयोजित केला होता. आणि या ठिकाणी जे जनविधायक बिल आहे, जे जनसुरक्षा विधायक बिल आहे, ते तात्काळ मागे घेण्यात यावं यासाठी या ठिकाणी आमचं आंदोलन होतं. जे फडणवीस सरकार, भाजपचं सरकार आहे, हे ज्या संघटना आहेत, ज्या खेडोपाडा गल्लीबोळामध्ये नगरानगरामध्ये जे अन्याय अत्याचार होतात त्या ठिकाणी जाऊन त्या समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम करतात, परंतु या ठिकाणी या फडणवीस सरकार यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करणार या विधायक बिलाच्या माध्यमातून. माझा या ठिकाणी मी या भाजप सरकारचा जाहीर निषेध करतो आणि हे जर का विधायक बिल मागे घेण्यात नाही आलं याच्याही पेक्षा महाराष्ट्रभर तीव्र असे आंदोलन करण्यात येतील या सरकारला आमचं सांगणं आहे. इथे थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.